नमस्कार मित्रांनो, महाडीबीटी प्रणालीमध्ये लाभार्थी निवडीमधील पारदर्शकता, लाभ देण्याकरता गतिमानता टिकवून राहण्यासाठी विद्यमान लॉटरी कार्यप्रणालीऐवजी प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य ही कार्यप्रणाली राबविण्यास या शासनाने निर्णयाद्वारे मान्यता देण्यात आलेली आहे. ही प्रक्रिया नेमकी कशी राबवली जाणार आहे हे आधी समजून घेऊया. महाडीबीटीवर आज अखेर जे प्रलंबित अर्ज आहेत ते अर्ज प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या प्रणालीनुसार विचारात घेण्यात येतील. जे लाभार्थी या प्रक्रियेमध्ये समाविष्ट होताना चुकीची माहिती, खोटी कागदपत्रे सादर करतील किंवा दिशाभूल करून लाभ घेण्याकरता प्रयत्न करतील, अशा लाभार्थ्यांना त्यांना मिळालेला लाभ हा परत वसूल केला जाईल आणि त्यांचे आधार कार्ड व फार्मर आयडी पुढील 5 वर्षाकरता कृषी विभागाच्या सर्व योजनासाठी ब्लॉक करण्यात येईल, अशी माहिती शासनाकडून देण्यात आली आहे. ज्या घटकाकरता लाभार्थ्याची निवड होईल त्या घटकाचा लाभ त्या लाभार्थ्याने त्या पुढील किमान 3 वर्ष घेणे अपेक्षित आहे. म्हणजे समजा एखादी वस्तू अथवा ट्रॅक्टर जर तुम्हाला लागले तर ते 3 वर्ष तुम्हाला विकता येणार नाही किंवा कुठलाही लाभ घेतल्यानंतर 3 वर्ष त्याचा वापर करणे बंधनकारकच आहे. विहित मुदतीपर्यंत लाभ घेतला जात नसल्यास तसेच अनुदानित घटकाचा गैरवापर केल्यास दिलेले अनुदान वसूल पात्र असेल म्हणजे ते पुन्हा शेतकऱ्याकडून वसूल केले जाईल. अशा लाभार्थ्याचे आधार कार्ड व फार्मर आयडी कृषी विभागाच्या सर्व योजनासाठी पुढील 3 वर्ष ब्लॉक करण्यात येईल. सर्वसाधारण प्रवर्गातील लक्षांश वाटपाचा घटक हा तालुका राहील. तसेच अनुसूचित जाती जमाती प्रवर्ग तसेच अपंग प्रवर्गासाठी लक्षांक वाटपाचा घटक हा जिल्हा राहील. जी कागदपत्रे उदाहरणार्थ 7/12 8 जातीचे प्रमाणपत्र शासनाच्या वेगवेगळ्या विभागाच्या ऑनलाईन पोर्टलवर उपलब्ध आहेत, अशी कागदपत्रे API द्वारे उपलब्ध होऊ शकतात. त्यासाठी आवश्यक सुविधा महा IT Mumbai यांचे मार्फत पोर्टलवर उपलब्ध करून देण्यात येईल. अर्ज केलेल्या शेतकऱ्याची क्रमवारी यादी महाडीबीटी पोर्टल विभागाचे संकेतस्थळ तसेच अन्य सर्व माध्यमातून उपलब्ध राहील. लाभासाठी पात्र अर्जास पूर्वसंमती दिल्यानंतर त्या संबंधित लाभार्थ्याने विहित मुदतीत लाभ न घेतल्यास त्याचा अर्ज रद्द करण्याचा संदेश पाठवून त्याचा अर्ज रद्द केला जाईल. सदर अर्ज त्या आर्थिक वर्षात विचारात घेतला जाणार नाही. धन्यवाद.